नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर पुन्हा एकदा घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी माहिती. पहा मित्रांनो, नुकतंच इस्राईल इराण यांच्यामध्ये सुरू असलेलं युद्ध, इस्रायलने इराणवरती केलेला हल्ला, त्यानंतर इराणने प्रत्युत्तरादाखल त्यांच्या देशावरती केलेला हल्ला, या संपूर्ण घटनेमध्ये पुन्हा अमेरिकेने केलेला हस्तक्षेप आणि अमेरिकेने इराणमधील जे महत्त्वपूर्ण जिथं कार्यक्रम राबवला जात होता इराणमध्ये, त्या शहरांमध्ये केलेला हल्ला आणि त्यातून पूर्णतः नष्ट केलेली ती अणु कार्यक्रम, यातून साहजिकच इराण त्याला प्रत्युत्तरादाखल अमेरिकेस अनेक ठिकाणी त्यांना आव्हान देखील उभा करत आहे इराण. आणि एक महत्त्वपूर्ण असा त्यांनी एक निर्णयही घेण्याच्या मनस्थितीत आहे आणि जो जगाच्या दृष्टिकोनातून अत्यंत गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात असा हा तो निर्णय. काय घेणार आहेत तर होर्मुझची जी महत्त्वाची सामुद्रधुनी आहे ती इराण राष्ट्र बंद करण्याचा किंवा त्याच्यावरती पूर्णतः नियंत्रण मिळवण्याचा एक जो निर्णय आहे तो इराण राष्ट्र घेण्यास तयार झाला आहे. आता ही प्रक्रिया नेमकी काय आहे ती जाणून घेऊया. आपल्या दृष्टीने ही होर्मुझची सामुद्रधुनी महत्त्वाची का आहे ते अगोदर सर्वप्रथम जाणून घेऊ. आता ही होर्मुझची सामुद्रधुनी जी आहे ती नाकेबंदी जर इराणने केली तर साहजिकच त्याचा पूर्णतः दुष्परिणाम या संपूर्ण राष्ट्रांना म्हणजे संपूर्ण देशांना कशा पद्धतीने भोगावा लागू शकतो हे जाणून घेऊयात आपण. तर ही नेमकी होर्मुझची सामुद्रधुनी काय आहे ते समजून घेऊयात. ही सामुद्रधुनी आहे अरबी समुद्र आणि ओमानचे आखात यांना जोडणारी एक चिंचोळी पट्टी. आता चित्रामध्ये जर बघितलं आपण, हे आहे अरबी समुद्र आणि हा आहे जो ओमानचा जे गल्फ ज्याला म्हणूयात, त्यांना जोडणाऱ्या जे हे चिंचोळी आकाराचं जे आखात आहे ते अत्यंत महत्त्वपूर्ण याच्यासाठी आहे, कारण हे तेल उत्पादन घेणारे जे काही देश आहेत ज्यामध्ये इराण असेल, कुवेत असेल, बहारीन असेल, सौदी अरेबिया असेल किंवा युनायटेड अरब अमिरात असेल, या संपूर्ण देश की जे तेल उत्पादन घेणारे राष्ट्र जे पूर्णतः तेलाची केली जाणारी निर्यात ही याच मार्गे संपूर्ण भागाकडे म्हणजे या बाजूला असणारे भारत देश असेल, जपान राष्ट्र असेल, चीन असेल, दक्षिण कोरिया असेल, जो जगामध्ये जास्त प्रमाणात तेलाची आयात करणारे राष्ट्र, या देशांना तेलाचा केला जाणारा व्यापार याच मार्गे केला जातो आणि त्यामुळं हे आखात यांच्या या देशांसाठी त्यांचं अनन्यसाधारण असं महत्व आहे. या सामुद्रधुनीचं जर ती ओमान आणि इराण यांच्या दरम्यान असून तिची रुंदी साधारणतः 33 किलोमीटर आहे. या सामुद्रधुनीमधील जहाजांची मार्गिका, ज्याला आपण शिपिंग चॅनल, अत्यंत निमुळत्या आकाराची, फक्त 3 किलोमीटर रुंद आहे. आता ही पाहिली आपण सामुद्रधुनी. समजा या सामुद्रधुनीवरती जर त्याचा आपण आढावा जर घेतला तर जगातील एकूण तेल व्यापारांपैकी 20% या तेलांचा होणारा व्यापार या सामुद्रधुनी मार्गे होतो. जर जुनी आकडेवारी पाहिली, सन 2022 ते साधारणतः 2025 अखेर या ठिकाणावरून सुमारे 2 कोटी बॅरेल तेलाची निर्यात झाल्याची माहिती आपल्याला ओटेक्सा ही एक खाजगी संस्था आहे किंवा त्यामार्फत आपल्याला ही माहिती प्रकाशित झालेली दिसते. म्हणून आपल्याला लक्षात येतं या सामुद्रधुनीतून किती मोठ्या प्रमाणात व्यापार चालतो. तेल उत्पादन देशांच्या संघटने, ज्याला आपण ओपेक म्हणतो, या सदस्य देशांपैकी ज्यामध्ये अरब अमिरात असेल, सौदी अरेबिया, इराण, संयुक्त अरब अमिरात, कुवेत, इराक, आपले बहुतेक तेल याच मार्गाने इतर राष्ट्रांकडे निर्यात करतो, बरोबर. आता यामध्ये जर बघितलं तर साधारणतः 84% याच आखातातून जे कच्चे तेल इतर राष्ट्रांकडे निर्यात केले जाते, की ज्यातून मग पेट्रोल असेल, डिझेल असेल किंवा त्या पेट्रोलजन्य पदार्थांची निर्मिती त्या कच्च्या तेलातून केली जाते आणि अगदी 84% या कच्च्या तेलांची वाहतूक याच आखातातून केली जाते. आणि देशातील जवळजवळ 83% नैसर्गिक वायूंची वाहतूक देखील याच आखातातून केली जाते. त्यामुळं जगाच्या दृष्टिकोनातून या आखाताला खूप महत्त्व प्राप्त होतं. आता साहजिकच आहे, आपल्या भारतावरती सुद्धा त्याचा दुष्परिणाम भोगावा लागेल. काय होईल, अमेरिकेच्या ऊर्जा माहिती प्रशासन EIA या अंदाजानुसार होर्मुझच्या या आखातातून आशियाकडे जाणाऱ्या एकूण तेल आणि नैसर्गिक वायूंपैकी सर्वाधिक 69% इंधन चीन, भारत, जपान, दक्षिण कोरिया या देशामध्ये जाते. साहजिकच संपूर्ण देशाचं जे या देशांची होणारी आयात आहे इंधनाची, त्या या सामुद्रधुनीतून होते. या आखातीतून वाहतून इराणने जर रोखून धरलं तर भारतावरती याचा खूप मोठा विपरीत परिणाम होऊ शकतो. इंधनाचे दरवाढ वाढू शकते आणि स्वाभाविकच आहे महागाईवरती त्याचा परिणाम होऊ शकतो, इंधनाचे दर देखील वाढू शकतात. म्हणजे साहजिकच जर इराणने असा निर्णय घेतला तर पूर्णतः त्याचे विपरीत परिणाम भारतासहित संपूर्ण जगावरती भोगावे लागतील. आता आपण म्हणतो की संपूर्ण जगावर, त्यामध्ये अमेरिका सुद्धा येतो, कारण असं बऱ्याच वेळा इंधनाचं जी होणारी जी निर्यात आहे त्यामध्ये वापरलं जाणारं चलन आहे ते डॉलर्समध्ये, आणि समजा त्या इंधनाची होणारी वाहतूक थांबली म्हणजे साहजिकच विक्री थांबली, म्हणजे डॉलरचं होणारं जे व्यापारात दृष्टिकोनातून होणारं अवमूल्यन आहे ते सुद्धा परिणाम त्यावरती होऊ शकतो. म्हणजे अमेरिकेला सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो. म्हणून तर पाहतोय आपण अमेरिकेसारखं राष्ट्र असेल, इस्रायलसारखं राष्ट्र असेल, आता या सीज फायरच्या भूमिकेकडे वळताना दिसतोय, कारण संपूर्ण जगाला या आखाती राष्ट्राचं महत्त्व खूप सारं आहे, कारण इथूनच संपूर्ण जगाला इंधनाचा पुरवठा केला जातो. त्यामुळे आपण या भरपूर मोठ्या प्रमाणात या प्रक्रिया घडताना पाहतोय. पण यासारख्या महत्त्वपूर्ण माहिती आपण वारंवार या चॅनलवरती नक्कीच इथून पुढेही पाहू शकता. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. तुर्तास तुमची रजा घेतोय. Good bye and take care.